मित्रांनो, पलूस येथे कृषी प्रदर्शन भरले आहे आणि या प्रदर्शनामध्ये असे पक्षी आले आहेत की ते तुम्ही कधी पाहिले पण नसतील. तर आज आपण या पक्ष्यांविषयी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला.
नमस्कार, माझे नाव सुहास निकम, स्वराज अग्रो फार्म करोली. आपल्याकडे पंधरा जातीचे विविध प्रकारचे पक्षी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघत असलेला हा टर्की जातीचा कोंबडा आहे. त्याचे वजन तब्बल पंधरा किलो पर्यंत जाते. आता याचे वजन बारा किलो आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे हा कोंबडा पिसारा फुलवून नृत्य करतो. तसे हा सरपटणाऱ्या प्राण्यांवर साप, इचू काटा, घुस मुंगूस यांच्यावरती नियंत्रण ठेवतो. याच्याकडे आपल्याकडे याच्यामध्ये आपल्याकडे मोठा पक्षी तसंच लहान पक्षी विक्रीसाठी अवेलेबल आहे. बसते बसते. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघत असलेला हा राजहंस गीज जातीचा पक्षी आहे. याचे शास्त्रीय नाव गीज असे आहे. याचे वजन आठ ते दहा किलो पर्यंत जाते. याचे वैशिष्ट्य म्हणजे हे सहा महिन्यातून एकदा अंडी घालते. अंडी घालण्याची क्षमता जी आठ ते नऊ असते. हे अठ्ठावीस दिवसातून अंड्यातून पिल्ल, सत्तावन्न अंड्यातून पिल्ल उगवून काढते. त्याचा उपयोग आपण हॉटेल समोर, घरासमोर, रिसॉर्ट समोर, मुक्त संचार गोट्यामध्ये करू शकतो. तसे दिसायला एकदम असे सुंदर दिसतात. याच्यामध्ये आपल्याकडे मेल फिमेल फुल साईज मध्ये ब्रीडिंग पेअर विक्रीसाठी अवेलेबल आहेत. हा सोनाली जातीचा कोंबडा आहे. याच्यामध्ये आपल्याकडे एक दिवसाचा, एक महिन्याचा पक्षी विक्रीसाठी आहे. हा एक कोंबडी बघत असेल ती कोंबडी गिर्राची आहे. याचा उपयोग आपण अंडी उत्पादन तसेच मांसासाठी करतो. हे बघत असलेले हे काळी कोंबडी जी दिसते ती ब्लॅक स्लोप जातीची कोंबडी आहे. याची अंडी घालण्याची क्षमता तीनशे प्लस आहे. जास्तीत जास्त अंडी देणारी कोंबडी म्हणून ओळखली जाते. हे टर्की आहे. टर्कीमध्ये जे आता आपण तुम्ही मोठा पक्षी बघितला त्यामध्येच हा साडेतीन महिन्याचा पक्षी आहे. हे तुम्ही बघत असलेली कोंबडी आहे ती अस्सील फायटर मध्ये आहे. हा बदक मस्कोई जातीचा बदक आहे. पाहत असलेला गिनी फॉल जातीचा पक्षी आहे. हा एकदम असा चपळ पक्षी आहे. याचा उपयोग आपण साप, इचू काटा या आपल्या फार्मवरती येऊ नये म्हणून यासाठी करू शकतो. हे पक्षी पाहत आहेत, हे पक्षी तुम्ही पाहत आहे, हे पक्षी टर्की जातीचे पक्षी आहेत. यांचे वय साधारणपणे साडेतीन महिने आहे. तसे यामध्ये चिनी कोंबडी गिनी फॉलचे पण पिल्ल आहेत आपल्याकडे तीन महिन्याचे.
गिनी फॉलची किंमत काय आहे?
किंमत नको काय सांगा. त्यानंतर वर बघत असलेलं ते व्हाईट पिकिंग बदक आहे. ते त्यानंतर एक खाकी कंबल बदक आहेत, यांचा उपयोग अंडी उत्पादनासाठी केला जातो. तसेच एक इंडियन रनर बदक आहेत, यांचा पण उपयोग अंडी उत्पादनासाठी केला जातो. तसेच हे कावेरी जातीचे पक्षी आहेत. आपल्याकडे यांचा एक दिवसाचा, एक महिन्याचा तसेच चालू अंड्यावरचा पक्षी विक्रीसाठी आपल्या फार्मवरती अवेलेबल आहे. तसेच हे इंडियन रनर जातीचे बदकांचे दोन महिन्याचे आपल्याकडे पिल्ल विक्रीसाठी आहेत. महाराष्ट्रात प्रथमच आपल्या स्वराज अग्रो फार्म मध्ये बदक पालन सुरू आहे. तसेच विविध प्रकारच्या पक्ष्यांचे पालन बी आपल्या फार्म मध्ये सुरू आहे. मित्रांनो, हे आपले स्वराज अग्रो फार्मचे सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर आहे, म्हणजे जे अंडे उबवण यंत्र. यात याची क- अंडे ठेवण्याची कॅपॅसिटी शंभर अंड्याची आहे. याचा नव्वद ते पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे. एक कोंबडीची जर अंडी ठेवला तुम्ही तर एकवीस दिवसातून निघतात. बदक, चिनी कोंबडी, टर्की कोंबडी, राजहंस यांची जर अंडी ठेवला तर अठ्ठावीस दिवसातून पिल्लं निघतात. नव्वद ते पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे. तसेच आपलं इन्क्युबेटर ऑल इंडिया डिलिव्हरी पोच, घरपोच सेवा आहे. आणि याची प्राइस आहे तीन हजारचं मशीन आपण फक्त बावीसशे रुपये मध्ये देतो. सोबत तुम्हाला पूर्ण या मशीन विषयी माहिती देतो. शेतकऱ्यांसाठी एकदम फायदेशीर असं आहे. माझे नाव सुहास निकम, स्वराज अग्रो फार्म, करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज मिरज तालुक्यातील करोलियम. शहात्तर वीस एकोणतीस शहात्तर डबल झिरो, शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी. आपल्याकडे सर्व जातीचे पक्षी तसेच शं- शंभर अंड्यात सेमी ऑटोमॅटिक एक इन्क्युबेटर विक्रीसाठी अवेलेबल आहे. जर कोणाला पक्षी किंवा इन्क्युबेटर जर हवा असेल तर आपल्या स्वराज अग्रो फार्मशी एक वेळा अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.